नमस्कार, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण ज्वारीच्या पिठापासून झटपट आंबोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणामध्ये हलकं काही खायचं असेल तर ह्या आंबोळ्या तुम्ही नक्कीच बनवू शकता. पचायला हलक्या व खायला पौष्टिक असतात किंवा मुलांच्या डब्यासाठी ह्या आंबोळ्या तुम्ही बनवू शकता. चला रेसिपीला सुरुवात करूया. आंबोळ्या बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं मी 1.5 वाटी इतकं ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ज्वारीचं पीठ शक्यतो ताजं ताजं दळलेलंच असावं, खूप दिवसांचं पीठ घ्यायचं नाही. ज्या वाटीने मी ज्वारीचं पीठ घेतलं सेम त्याच वाटीने मी अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तरीही चालेल. सेम त्याच वाटीने मी अर्धी वाटी व वरती थोडंसं दही घेतलं आहे. आता यानंतर हे मिश्रण आपल्याला चमच्याने थोडंसं हलवून घ्यायचं आहे व सेम त्याच वाटीने सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी घातलं. मिश्रण माझं मिक्सरच्या भांड्यामध्ये मावलं नव्हतं, त्यामुळे मी हे 2 बॅचेसमध्ये वाटून घेतलं आहे. हे मिश्रण आपल्याला खूप पातळ किंवा खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही. तर आता हे मिक्सरला आपल्याला छान फिरून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, आंबोळी करताना ती तुटत नाही, छान बाइंडिंग येतं. रवा घातल्यामुळे छान बाइंडिंग येतं. तर आता इथे पहा, सगळं मिश्रण छान वाटून तयार झालं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, हलवून घ्यायचं आहे व हे मिश्रण आपल्याला 10 ते 15 मिनिटं छान भिजत ठेवायचं आहे किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 1 तास ठेवलं तरीही चालेल. तर आता चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, 3 मोठे चमचे डाळ व 4 ते 5 आल्याचे तुकडे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या. यानंतर यामध्ये चवीनुसार घालायचं आहे मीठ. यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर, याऐवजी तुम्ही हिरवी मिरची वापरली तरीही चालेल. थोडीशी साखर, थोडंसं जिरं घालायचं आहे व हे आपल्याला छान बारीकसर असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर आपली चटणी वाटून तयार झाली आहे. याला छान अशी फोडणी देऊन घेऊयात. तर फोडणी पात्रामध्ये इथं मी एक मोठा चमचा तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. तेल छान कडकडीत गरमच हवं, यामुळे फोडणी छान बसते. तर एक अर्धा चमचा यामध्ये मी मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं घालायचा आहे, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. यामध्ये मी हिंग घातला आहे, माझ्याकडनं स्किप झालं. तयार झाली आपली छान अशी चटणी. तर या चटणीमध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ओला नारळ घातला तरीही चालेल. आंबोळीचं पीठ छान भिजलं गेलं आहे. जवळपास हे मी 15 मिनिटे ठेवलं होतं. आता आंबोळीला छान जाळी येण्यासाठी यामध्ये 1 चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. एक छोटा चमचा घालायचा आहे, खूप जास्त घालायचा नाही. या सोड्यावरती थोडंसं पाणी घालायचं आहे व हे पीठ आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. यामुळे सोडा छान यामध्ये मिक्स होईल.
तर सोडा घातल्यानंतर आता लगेच आपल्याला आंबोळ्या तयार करायला घ्यायच्या आहेत. तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर तुम्ही याऐवजी इनो वापरला तरीही चालेल किंवा ज्वारीचं पीठ व रवा आदल्या दिवशी तुम्ही आंबवून घेतलं तरीही चालेल. आता आंबोळी घालून घेऊया. तर तवा छान कडकडीत गरम झाला आहे, यावरती आंबोळीचं पीठ घालायचं आहे. तर इथं मी मध्यम आकाराची आंबोळी तयार केली आहे. आंबोळी घातल्यानंतर ती खूप जास्त पसरवायची नाही, तर पीठ मध्यम असं पातळ आहे त्यामुळे ते व्यवस्थित असं पसरलं गेलं आहे. मी पळीने अजिबात हे पीठ पसरवलं नाही. तर एका साईडने आंबोळी छान भाजली की दुसऱ्या साईडने छान अशी भाजून घ्यायची आहे. बरेच जण तयार केलेल्या आंबोळ्या एकाच साईडने भाजतात. जर का तुम्हाला एकाच साईडने ह्या आंबोळ्या भाजायच्या असतील तर तुम्ही यावरती झाकण ठेवून आंबोळी तयार करून घेऊ शकता. तर अशाच पद्धतीने सगळ्या आंबोळ्या मी तयार करून घेणार आहे. बऱ्याच दिवसांचं ज्वारीचं पीठ जर का तुम्ही या आंबोळ्या तयार करताना वापरलं तर तयार होणारी आंबोळी व्यवस्थित तयार होणार नाही, म्हणजेच तयार करताना ती मध्येच तुटेल. त्यामुळे 2 ते 3 दिवसांचं दळलेलं पीठ असेल तर अतिउत्तम. तयार केलेली आंबोळी अशा प्रकारे जाळीवरती छान घालून घ्यायची आहे. आपण जे हे पीठ तयार केलं आहे याच पिठापासून तुम्ही ज्वारीचा उत्तप्पा किंवा ज्वारीची धिरडी बनवू शकता. ज्वारीची धिरडी बनवताना यामध्ये तुम्ही बेसन पिठाचा वापर करू शकता, चवीला अतिशय मस्त लागतात. तर इथे पहा, सगळ्या आंबोळ्या माझ्या तयार करून झाल्या आहेत, एकही आंबोळी तुटली गेली नाही. घेतलेल्या मिश्रणामध्ये जवळपास माझ्या 12 ते 13 आंबोळ्या तयार झाल्या. मध्यम आकाराच्या, खूप जास्त जाड केलेल्या नाहीत, मध्यम पातळ अशा आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा व शेअर देखील करा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आंबोळीला जाळी पहा काय छान आली आहे, रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. नक्की ही रेसिपी बनवून पहा, अगदी झटपट अशी तयार होते. उन्हाळ्यासाठी ही परफेक्ट अशी रेसिपी आहे. त्यातल्या काही आंबोळ्या मुलांनी खाल्लेल्या आहेत, खाताना कळतही नाही की या ज्वारीच्या पिठापासून तयार केलेल्या आहेत. त्यामुळे एकदा ही रेसिपी नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.